सांगलीत निघालेल्या महाराष्ट्र संस्कृती बचाव मोर्चाला भाजप इशारा. सभेच्या माध्यमातून उत्तर देणार असल्याचं उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी म्हटलं आहे. या सभेत प्रचंड मोठा रावण जाळणार असल्याचं चंद्रकांत पाटील यांनी म्हटलंय. राष्ट्रवादीच्या मोर्चानंतर आता 1 ऑक्टोबरला सांगलीत भाजपची सभा होणार असून त्या सभेत मी सविस्तर बोलणार असल्याचं चंद्रकांत पाटील म्हणाले. सांगली जिल्हा बँकेची चौकशी झालीच पाहिजे. सांगली भाजप जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक यांच्या सांगली शहरातील कार्यालयाच्या उद्घाटन कार्यक्रमात मंत्री चंद्रकांत पाटील बोलत होते. यावेळी व्यासपीठावर आमदार गोपीचंद पडळकर हे देखील उपस्थित होते. यावेळी बोलताना चंद्रकांत पाटील यांनी गोपीचंद राजाराम बापू पाटील यांच्यावर बोलायची गरज नाही असं त्यांच्या पुतळ्याला नमस्कार करून जयंत पाटलांचा भ्रष्टाचार बाहेर काढायचा असा सल्ला दिला. यावेळी बोलताना चंद्रकांत पाटील यांनी जयंत पाटील यांना सांगली जिल्हा बँकेची सुद्धा आठवण करून दिली. ऑनलाईन लॉटरी घोटाळ्याची पुन्हा एकदा चौकशी करावी लागेल. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेची चौकशी करावीच लागेल. नोकर भरती चौकशी झालीच पाहिजे. सर्वोदय कारखाना कोणी लाटला आता सोडणार नाही असा इशारा चंद्रकांत पाटील यांनी दिला आहे. सांगलीच्या सभेत आम्ही प्रचंड मोठा रावण दहन करणार आहोत असंही ते म्हणाले आहे. फडणवीसांनी तुमचं काय घोडं मारलं यावेळी बोलताना चंद्रकांत पाटील यांनी राष्ट्रवादीच्या नेत्यांना उद्देशून फडणवीसांनी तुमचं काय घोडं मारलंय अशी विचारणा केली. त्यांनी आरक्षण दिलं ही चूक झाली का अशीही विचारणा त्यांनी केली. पेशवाई एकादशीला मटण वक्तव्यावरून चंद्रकांत पाटील यांनी जोरदार टीका केली. ते म्हणाले, राजाराम बापू पाटील यांच्यावर गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या वक्तव्यावर त्यांना आम्ही समज देऊ, पण देवेंद्र फडणवीस यांच्यावर आणि कुटुंबावर खालच्या शब्दात टीका का केली गेली असेही ते म्हणाले आहेत. त्यांनी सांगितले की पडळकर यांनी जे वाक्य म्हटले त्याला आमचं नेतृत्व खंबीर आहे, पण मिटकरींचे कान कोणी पकडले का? गोपीचंद पडळकर यांना समज देऊ, तुम्ही घाबरता म्हणून एकत्र येऊन टीका करता. भाजप कार्यकर्त्यांनी कोणी अंगावर याल तर शिंगावर घ्या असा सल्ला चंद्रकांत पाटील यांनी दिला आहे. ते म्हणालेत की राज्यात जातीयवाद कोणी निर्माण केला? संभाजीराजे यांना मोदींनी खासदार केलं, वाटेल ते बोलले तर सहन करणार नाही असा इशारा पाटील यांनी दिला आहे.
महिन्यामध्ये तेही पूर्ण होणार आहे, परंतु होऊ घातलेल्या जिल्हा परिषद निवडणुका असतील, नगरपालिका निवडणुका असतील, ह्यासाठी होणाऱ्या बैठकांसाठी एक व्यवस्था असावी म्हणून दादांनी मला सूचना दिल्या की तोपर्यंत एक नवीन कार्यालय आपण जे शहराच्या ठिकाणी सुरू करूया की जेणेकरून येणाऱ्या निवडणुकीच्या नियोजनाच्या बैठकीच्या नियोजन असतील त्या बैठका या ठिकाणी घेता येतील. आणि हे नियोजन करत असताना, कार्यालय शोधत असताना या ठिकाणी मध्यवर्ती ठिकाण कुठलं असावं जेणेकरून कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना येण्या जाण्यासाठी सोपं राहावं म्हणून या ठिकाणी विश्रामबागची निवड करण्यात आली. या ठिकाणी चंद्रकांत दादा जिल्हा बँक बाजूलाच आहे, जिल्हा परिषद ही बाजूला आहे, SP office समोर आहे, जिल्हाधिकारी कार्यालय सुद्धा इथून काही जास्त लांब नाही, असं म्हणून मध्यवर्ती ठिकाण असावं म्हणून या ठिकाणी आम्ही एक ठिकाण निवडलं आणि याचं उद्घाटन आज तुमच्या शुभ हस्ते पार पडलं. आणि याचंच औचित्य साधून आपण जी कार्यकारिणी जिल्ह्याची जाहीर केली त्याचाही पत्र देण्याचा कार्यक्रम हा तुमच्या हस्ते व्हावा असं कार्यकर्त्यांची इच्छा होती आणि म्हणून या ठिकाणी आपण हा कार्यक्रम आजचा आयोजित केला. या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्वांचे या ठिकाणी प्रथमतः स्वागत करतो.